अवकाळी चक्रीवादळ पावसाचा तडाखा पुसद खोऱ्यातील भोवती व पिंपळे ग्रामपंचायतीचे गावातील घरांची पत्रे उडून मोठ्या प्रमाणात नुकसान. कळवण तालुक्यातील मागील दोन दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी चक्रीवादळ पावसामुळे चांगलाच थैमान घालत कळवण तालुक्यातील भोवती गावातील देवसिंग पवार, उत्तम पवार, रोहिदास पवार यांच्या घरांचे पत्रे उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच सावरपाडा येथील बेबीलाल ठाकरे, चिंचपाडाचे कृष्ण अहिरे, उबरेनचे राजाराम पवार, बोरपाडाचे नामदेव गायकवाड यांच्या घरांचं मोठं नुकसान झाले आहे. भैताणे गावातील भास्कर कोल्हे यांचा कांदा चाळीचे पत्रे उडाले असून कांद्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पाडगण गावातील शिवाजी चौधरी यांचा आंबा शेतीचं नुकसान झाले असून त्यांच्या झाडांवरचे फळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. स्थानिक प्रशासनाने पंचनाम्याचे काम सुरू केले असून मदतीसाठी अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्यात आला आहे. हवामान खात्याने पुढील दोन दिवसात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. पिंपळे ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश बागुल यांनी प्रत्यक्षात जाऊन घरांचे पंचनामे करून घेतले आहेत. तसेच आमदार नितीन पवार यांच्याकडे नुकसान भरपाई म्हणून मदत मागणीसाठी फोनद्वारे निवेदन करण्यात आले आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी कृष्णा पवार, कळवण.